गाडीचा ॲव्हरेज किती आहे एखाद्याला विचारलं तर डोळे झाकून सांगेल. तुझ्या गाडीची किंमत किती आहे विचारलं तर डोळे झाकून सांगेल. गाडीची सर्व्हिसिंग किती तारखेला आहे विचारलं तर शंभर टक्के सांगेल. आणि लेकराच्या इंग्रजीचा मास्तर काय, त्याचं नाव काय म्हणलं तर गपचूप बसते. मग गाडी धोका देत नाही आणि पोरग धोका दिल्यावर मग रडायची वेळ येते. म्हणून सांगतो की तुमची आणि आमची संपत्ती काय असेल तर पूत सपूत तो क्यों धन संचय आणि पूत कपूत तो क्यों धन संचय. कबीरांनी सांगितलं की तुमचं पोरग जर चांगलं निघालं तर त्याच्यासाठी तुम्हाला पैसा कमवायची गरज नाही, तो स्वतः पैसा कमवेल. आणि पोरग मोक्कार निघालं, अरे इकडं किती पैसा कमावला तर ते चाकू घेऊनच गल्लीत फिरत, ते दमडी बी शिल्लक ठेवणार नाही. म्हणून आपली संतती ही राष्ट्राची संपत्ती झाली पाहिजे या विचारानं तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. आई वडील असलेल्या प्रत्येकाला फक्त एवढं सांगतो, मुलाकडे कशा पद्धतीनं लक्ष द्या याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. पण MAHATMA फुलेंनी ज्यावेळेस मृत्यूपत्र लिहिलं त्या मृत्यूपत्रामध्ये दोन वळी लिहिल्या. स्वतःच्या पोटचा मुलगा नसताना यशवंताला दत्तक घेतलं, त्याला डॉक्टर केलं आणि त्या डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये प्लेगची ज्यावेळेस साथ आली होती, प्लेगच्या पेशंटला म्हणजे आज जर एड्स कशा कशाने होऊ द्या, पण जर एखाद्याला एड्स झाला तर आपल्या डोक्यामध्ये तो नुसता सहवास झाला तरी त्याचा एड्स आपल्याला होतो काय, म्हणून एड्स ग्रस्त लोकांना वाळीत टाकणारी आपली आजची मानसिकता. त्या काळामध्ये प्लेग झालेल्याला सावित्रीबाईंनी कडेवर उचलून त्या दवाखान्यापर्यंत नेलं. त्यांना माहित होतं की प्लेग हा संसर्गजन्य आहे आणि तो स्वतःला लागू शकतो. झालंय तसंच सावित्रीबाईला प्लेग झाला आणि प्लेग मध्ये त्या त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणून त्या सावित्रीबाईंचा इतिहासही तुम्ही आम्ही या दृष्टीने लक्षात घेतला पाहिजे. मग MAHATMA फुलेंनी मृत्यूपत्रामध्ये काय लिहिलं? त्या यशवंताला जवळ बसवलं, वकिलाला ते मृत्यूपत्र लिहायला सांगितलं. आजची परिस्थिती काय? आजच्या मुलाला माहितीये की विठ्ठल नगर चौकातले जे चार गाळे आहेत ना, ते आज जरी माझ्या बापाच्या नावावर असले तरी उद्या ते मलाच मिळणार आहे. गावाकडची बारा एकर शेती जरी बापाच्या नावावर असली तरी ती उद्या चालून मलाच मिळणार आहे. एन फोरचा बंगला जरी बापाच्या नावावर आहे, उद्या तो मलाच मिळणार आहे. एकदा का लेकराच्या डोक्यामध्ये या गोष्टी बसल्या की अरे हे सगळं आयतं घबाड जर माझ्यासाठी असेल तर हे कमवण्यासाठी मी कशाला काय करू, ते लागतं व्यसनाच्या आहार.
MAHATMA फुलेंनी मृत्यूपत्रामध्ये लिहिलं की माझ्याकडची असलेली सगळी संपत्ती, सगळं सोनं नाणं, सगळा पैसा अडका, जमीन जुमला, घरदार जे काय असेल ते सगळं माझ्या दत्तक पुत्र यशवंताला मिळणार आहे. पण त्याच्यासाठी दोन अटी यशवंताला दिल्या. पहिली अट, जर याला कोणत्याही प्रकारचं व्यसन लागलं नाही तर, आणि दुसरी अट, हा जर चांगला निदान दहावी पर्यंत शिकला तर. यशवंताच्या डोक्यात सगळं आयतं खबाड मला मिळणार आहे, फक्त दोन अट आहे, काय व्यसन लागू द्यायचं नाही आणि निदान दहावी पर्यंत शिक्षण घ्यायचं. अरे यशवंताला कसल्याही प्रकारचं व्यसन लागलं नाही आणि शिक्षण झालं. मला सांगा, ज्याला व्यसन नाही आणि शिक्षण आहे तो उत्पन्न काढल्या वाचून राहील का? त्याला आईबापाच्या पैशाची गरज पडणार नाही. म्हणून या दृष्टिकोनातून संस्कार आणि या पद्धतीचे आपण केले पाहिजे.